नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
दहा देशी बैल आणि दोन जर्सी गायी बेकायदेशीररित्या बेळगावकडे कत्तलीसाठी घेऊन जाणारा टेम्पो पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील तावडे हॉटेल इथल्या उड्डाणपुलावर गांधीनगर पोलिसांनी प्राणी कल्याण अधिकारी आशिष बारीक यांच्या सहकार्याने पकडला. टेम्पोतील चालक ऋतिक हिरालाल लोखंडे आणि क्लीनर तुकाराम शिवाजी मदने हे दोघांना अटक केली असून त्यांना कोर्टात हजर केले असता दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. याबाबत अधिक माहिती अशी की वाळवा तालुक्यातील पेठनाका इथले चोवीस वर्षीय टेम्पो चालक ऋतिक हिरालाल लोखंडे आणि उमाजीनगर इथला पंचेचाळीस वर्षीय टेम्पो क्लीनर तुकाराम शिवाजी मदने हे आयशर टेम्पो नंबर के ए तेवीस बी शून्य पाच त्र्याऐंशीमधून हे देशी बैल आणि गाय बेळगावकडे कत्तलीसाठी घेऊन जात असल्याची माहिती प्राणी कल्याण अधिकारी आशिष बारीक यांना खबऱ्यांमार्फत मिळाली होती. त्यानुसार बारीक यांनी गांधीनगर पोलिसांना माहिती दिली असता आशिष बारीक, रवी मलानी यांच्यासह गांधीनगर पोलिसांनी गुरुवार दिनांक तेवीस रोजी रात्री नऊच्या दरम्यान पुणे बँगलोर राष्ट्रीय महामार्गावरील तावडे हॉटेल उड्डाणपुलावर सापळा लावला होता. रात्री पावणे दहाच्या दरम्यान वरील क्रमांकांचा टेम्पो पोलिसांनी अडवला असता त्यामध्ये दहा देशी जातीचे बैल, दोन जर्सी गायी बेकायदेशीर व अमानुषपणे कोणत्याही प्रकारचा चारापाण्याची सोय न करता तसेच वाहतुकीचा परवाना नसताना सदर टेम्पोमध्ये जनावर वाहून नेण्याकरिता परमनंट पार्टिशन नसल्याचे आढळले. त्यामुळे काही जनावरांना जखमा झालेल्या आढळून आल्या. त्यामुळे टेम्पो चालक ऋतिक हिरालाल लोखंडे आणि क्लीनर तुकाराम शिवाजी मदने यांच्यासह टेम्पो मालक, त्यांना मदत करणारे यांच्या विरोधात गांधीनगर पोलिसात आशिष बारीक यांनी तक्रार दाखल केली आहे. यामध्ये एक लाख वीस हजार रुपये किमतीचे दहा देशी जातीचे बैल, वीस हजार रुपये किमतीच्या दोन जर्सी गाई, पाच लाख रुपये किमतीचा टेम्पो असा सुमारे सहा लाख तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ऋतिक हिरालाल लोखंडे आणि तुकाराम शिवाजी मदने यांना आज कोल्हापुरातील न्यायालयात हजर केले असता त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. अधिक तपास पी एस I Vinayak Jhinjurke हे करीत आहेत.